नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आता राज्याचं राजकारण बऱ्यापैकी तापलं आहे. काल विधिमंडळात या मुद्द्यावर जोरदार चर्चा झाली. अनेक लोकप्रतिनिधींनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा जोरदार भाषण केलं आणि मराठा आंदोलनाचे कर्ते Manoj Jarange Patil यांच्यावर प्रचंड भडीमार केला. या भडीमारामुळे तिरमिरलेल्या Manoj Jarange Patil यांनी भुजबळांच्या टीकेला उत्तर दिलं आणि या टीकेदरम्यान त्यांनी असा एक दावा केला की ज्या दाव्यामुळे राज्यातल्या महायुती सरकारने निश्चितपणे निश्वास सोडला असेल. जरांगे पाटील असं म्हणाले की बीडमध्ये जाळपोळ करणारी माणसं माझी नव्हतीच, ती भुजबळांची माणसं होती. जरांगेंच्या या दाव्यानंतर आता राज्य सरकारने जर या लोकांवर कठोर कारवाई केली तर त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी जरांगे करणार नाहीत असं मानायला वाव आहे. काल छगन भुजबळांचं विधानसभेतील भाषण अत्यंत आक्रमक होतं आणि नेहमीप्रमाणे नाट्यपूर्ण सुद्धा. या भाषणामध्ये भुजबळांनी मांडलेला एक मुद्दा अत्यंत बिनतोड आहे. भुजबळ असं म्हणाले की ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळावं ही भूमिका जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी मांडलेली आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत, विरोधी पक्षाचे लोक आहेत आणि या मुद्द्यावर सर्वच राजकीय पक्षांचं जवळजवळ एकमत आहे. मी सुद्धा हीच भूमिका वारंवार मांडतोय, मग टीकेचं लक्ष फक्त मलाच का करण्यात येत आहे? भुजबळ जे म्हणाले ते अत्यंत रास्त आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं ही भूमिका फक्त आणि फक्त Manoj Jarange Patil मांडतायत आणि या मुद्द्यावर ते एकाकी पडले आहेत अशा प्रकारचे चित्र आहे. कारण सर्व राजकीय पक्षांची भूमिका ही जरांगे पाटलांच्या भूमिकेपेक्षा प्रचंड वेगळी आहे आणि या मुद्द्यावर कोणत्याही प्रकारे तडजोड करायची नाही अशीच भावना राजकीय पक्षांचे नेते वारंवार व्यक्त करतायत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या या Manoj Jarange Patil यांच्या भूमिकेला छगन भुजबळ यांनी सुरुवातीपासून विरोध केला. आता अन्य पक्षाचे लोकसुद्धा छगन भुजबळ यांच्या सुरात सूर मिसळून बोलायला लागलेले आहेत. भाजपचे गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा हीच मागणी केलेली आहे की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये आणि ज्यांना ती दिली ती प्रमाणपत्र रद्द करण्यात यावीत, कारण जर मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर मूळ ओबीसींना आरक्षणाचा फायदाच मिळणार नाही. आणि जेव्हापासून ही मागणी जोर धरू लागलेली आहे तेव्हापासून प्रत्येक सभेमध्ये किती मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली याचे आकडे जाहीर करणारे जरांगे आता या मुद्द्यावर काही बोलेनासे झालेले आहेत. भुजबळांनी जरांगे पाटील यांच्या भाषेवर टीका केलेली आहे, त्यांच्या दंडेलीवर टीका केलेली आहे. आम्ही बघून घेऊ, पाहून घेऊ, आमच्याकडे सुद्धा दंडुके आहेत या भाषेवर भुजबळांनी जबरदस्त प्रहार केलेले आहेत. Manoj Jarange Patil स्वतःला सुपर सरकार समजतात का असा सवाल सुद्धा भुजबळांनी आपल्या भाषणादरम्यान उपस्थित केलेला आहे. विधानसभेतील छगन भुजबळांच्या आक्रमक भाषणामुळे तिरमिरलेल्या Manoj Jarange Patil यांनी भुजबळांवर पलटवार करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा पलटवार त्यांच्या अंगाशी येणार अशा प्रकारची चिन्ह आहेत. Manoj Jarange Patil असं म्हणाले की बीडमध्ये ज्यांनी जाळपोळ केली ती आमची माणसं नव्हती, ते भुजबळांचेच लोक होते. अर्थात छगन भुजबळ यांनी या आरोपांचा इन्कार केलेला आहे. स्पष्ट शब्दात Manoj Jarange Patil यांचे आरोप फेटाळलेले आहेत.
आपल्याला आठवत असेल की विधानसभेमध्ये दोन तीन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis ज्यांच्यावर राज्याच्या गृहमंत्रीपदाची सुद्धा जबाबदारी आहे, त्यांनी एक घोषणा केली होती की मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते सरसकट मागे घेतले जाणार नाहीत, आम्ही प्रत्येक गुन्ह्याची चौकशी करू आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ, असं Devendra Fadnavis यांनी एका लेखी उत्तराच्या माध्यमातून सभागृहाला सांगितलं होतं. आणि फडणवीस यांच्या उत्तरानंतर मनोज जरांगे पाटील प्रचंड भडकले होते. त्यांनी सरकारवर अत्यंत तीव्र शब्दात कोरडे ओढले होते. बीडमधल्या जाळपोळ प्रकरणामध्ये जर मनोज जरांगे पाटील यांच्या माणसांचा हात नव्हता, जर त्याच्यामध्ये छगन भुजबळ यांच्या लोकांचा हात होता, तर Devendra Fadnavis यांनी विधानसभेमध्ये जे उत्तर दिलं ते मनोज जरांगे पाटील यांना झुमण्याचं काहीच कारण नव्हतं. या उत्तरानंतर ते भडकण्याचं काहीच कारण नव्हतं, परंतु ते भडकले. त्यांनी या भाषणावर प्रतिक्रिया दिली. आज पुन्हा एकदा त्यांनी बीडच्या जाळपोळ प्रकरणातून आपले हात झटकले आहेत आणि या प्रकरणाचं संपूर्ण बिल छगन भुजबळ यांच्या नावावर फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरांगेंच्या या दाव्याची चिरफाड करताना छगन भुजबळ यांनी विधान केलेलं आहे की माझ्याच माणसांची घरं जाळण्याइतका मी अमानुष नाही आहे, परंतु सरकारने छगन भुजबळ यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नये, ती माणसं छगन भुजबळांचीच आहेत असं समजून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि ही कारवाई झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अटक झालेल्या लोकांना सोडवण्याचीही मागणी करू नये आणि त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्याची सुद्धा मागणी करू नये. जरांगे पाटील सातत्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सभा घेत आहेत, सतत सरकारच्यावर टीका करतायत, मराठा आरक्षणाची मागणी करतायत आणि छगन भुजबळ यांची प्रत्येक सभेमध्ये हजामत करतायत. अशाच एका सभेदरम्यान जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आणि त्यांनी काही काळ डॉक्टरांचे उपचार घेतल्यानंतर आज पुन्हा एकदा ते बोलते झालेले आहेत. त्यांनी सरकारवर फसवणुकीचा आरोप केलेला आहे. सरकारने मला आश्वासन दिलं होतं की मराठा आंदोलकांना अटक करणार नाही, परंतु सरकारने हे आश्वासन पाळलं नाही. मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे आम्ही मागे घेऊ असंही आश्वासन दिलं होतं, तेही आश्वासन पाळलं नाही आणि सरकारच्या या फसवणुकीमागे राज्य सरकारमधल्या एका मंत्र्याचा हात आहे अशा प्रकारचा आरोप जरांगे यांनी केला. अर्थात ते भुजबळांकडे बोट दाखवत होते हे सगळ्यांना उमगलं, परंतु भुजबळांचं नाव घेणं त्यांनी टाळलं. सरकारच्या या तथाकथित फसवणुकीमुळे चिडलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक नवा दम दिलेला आहे. सरकार अशाच प्रकारची जर फसवणूक करत राहिली तर मराठा समाजाला शांतपणे टोकाची भूमिका घ्यावी लागेल. आता शांतपणे टोकाची भूमिका कशी काय घेता येते हे मनोज जरांगे पाटील यांच्या पुढील काही पावलावरूनच आपल्या लक्षात येऊ शकतं. एकूणच या संपूर्ण आंदोलनामध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका सुरुवातीपासून बदलत राहिलेली आहे. अगदी सुरुवातीच्या काळात जाळपोळ करणारे आणि दगडफेक करणारे यांचा आंदोलनाशी काही संबंध नाही आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी अगदी छातीठोकपणे सांगितलं होतं. आता त्यानंतर बराच काळ लोटल्यानंतर मनोज जरांगे पाटील या संपूर्ण प्रकरणाचं बिल छगन भुजबळ यांच्यावर फोडताना दिसत आहेत.
जर या प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांच्या लोकांचा हात होता तर गुन्हे मागे घ्या आणि अटक केलेल्यांची सुटका करा असं Manoj Jarange Patil वारंवार का सांगतायत याचा उलगडा मात्र लोकांना होताना दिसत नाहीये. या उलट जर आपण छगन भुजबळांकडे पाहिलं तर ज्यांनी जाळपोळ केली, ज्यांनी दगडफेक केली त्यांना अटक करू नका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका असं छगन भुजबळ कधीही म्हणाल्याचं आपण ऐकलेलं नसेल. उलट जालन्यामध्ये त्यांनी जी पहिली सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा भांडाफोड केला आणि या मुद्द्यावरून त्यांनी ज्या सरकारमध्ये ते मंत्री आहेत त्याच सरकारच्या गृहमंत्र्यावर म्हणजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर तोफ डागली होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारची बोटचेपी भूमिका घेऊ नये आणि ज्यांनी दगडफेक केलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. आणि भुजबळांच्या त्या भडीमारानंतरच या प्रकरणामध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थाने कारवाई करायला सुरुवात केली. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जरांगेंची गोची अशी झालेली आहे की त्यांचा जो बिनीचा मुद्दा होता, त्यांचा जो हुकमाचा एक्का होता की मराठा समाजाला कुणबी म्हणा आणि त्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या, याच मुद्द्यावर ते एकाकी पडलेले दिसत आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारे साथ मिळताना दिसत नाहीये, ना मराठा नेतृत्वाकडून मिळते ना मराठा जनतेकडून मिळते आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील प्रचंड बिथरलेले आहेत आणि त्यांच्या रागाचं सगळं खापर ते भुजबळांच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न करतायत. हे आंदोलन जेव्हा सुरू झालं तेव्हा जरांगेंनी टीकेचं लक्ष उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना बनवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी Devendra Fadnaviसांवर तीरसुद्धा चालवले होते. राज्यातल्या एका उपमुख्यमंत्र्याला काड्या करण्याची सवय आहे अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं होतं. त्यांनी सरळ सरळ Devendra Fadnavis यांच्यावर निशाणा साधला होता. परंतु Devendra Fadnavis हे अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत, ते प्रचंड संयमी आहेत आणि बोलण्याच्या बाबतीत त्यांचा जो संयम आहे त्याला तर सलाम केला पाहिजे. Devendra Fadnavis यांच्या तोंडून एकही वावगा शब्द निघाला नाही. ना ते मराठा आंदोलनाच्या विरोधात काही बोलले ना ते जरांगे पाटलांच्या विरोधात. आणि मराठा आरक्षणासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न कोणी केले हे मराठा समाजातल्या अनेक लोकांना माहिती आहे. अनेक लोकांनी Devendra Fadnavis यांच्या बाजूने बॅटिंग केली, त्यांची तरफदारी केली आणि हा असा एकमेव नेता आहे ज्याने मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला या शब्दात त्यांचं कौतुकसुद्धा केलं. त्यामुळे जरांगेंच्या लक्षात आलं की Devendra Fadnavis यांना उचकवण्यामध्ये काहीच पॉईंट नाही आहे, त्यांना उचकवून त्यांना काही मिळणार नाही, त्यांच्या पदरात काही पडणार नाही. त्याच्यामुळे त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं संपूर्ण लक्ष छगन भुजबळ यांच्यावर केंद्रित केलं. छगन भुजबळ यांची स्टाईल थोडी वेगळी आहे. त्यांनी जरांगे पाटलांच्या मुद्द्यांना तोडीस तोड उत्तर दिलं, त्यांच्या जितक्या उर्मटपणाने उत्तर दिलं आणि बहुधा आता चित्र असं दिसतंय की छगन भुजबळ हे जरांगे पाटलांना पुरून उरणार आहेत. Vividh सामाजिक गटांना आरक्षण मिळावं याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत आणि या आंदोलनामध्ये नेमकं काय घडतं, कसं घडतं याच्याबाबतची माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करत असतो. आजसुद्धा तसाच एक प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.